नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. हे बघा, माहेरी आले मी. गावाकडचं सगळं आवरलं आणि आता माहेरी आलो आहे. माहेरी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. आणि हे माझ्या आईकडचं तिचं छोटंसं गार्डन आहे.
खाते.
किती सुंदर सुंदर ही छोटीशीच झाडं आहेत, पण किती छान सुंदर आहेत. आणि हा बघा बटरफ्लाय इथे झाडावर बसलेला होता. हे मी थोडंसं व्हिडिओ काढलेला आहे. आणि पुढे बघा वासुदेवांचं पण दर्शन झालेलं आहे. खूप छान वाटत होतं वासुदेवांचं दर्शन झालं ते. खूप दिवसानंतर असं त्यांचं दर्शन झालं.
गेला गाई गाई.
मोबाईल गेला मग.
अरे यार.
खाली बघून पण मग कसं हे म्हणजे अथर्वला परत बघायचं होतं म्हणून आम्ही परत वरती टेरेसवर आलो. माहेरी आल्यावर कसं मी थोडं रिलॅक्स असते, त्यामुळं असं काही कामाचं वगैरे टेन्शन नसतं. एकदम मस्त सगळं बसल्या जागेवर आपल्याला भेटतं. त्यामुळं असं व्हिडिओ वगैरे काढायला पण माझ्याकडं बराच वेळ होता. त्यामुळं मी म्हटलं तुम्हाला थोडंसं टेरेसवरून इथलं ग्रीनरी दाखवावी, इथले आंब्याची झाडं वगैरे बघा किती सुंदर दिसत आहेत. नारळाची पण झाडं आहेत. इथं कोकिळेचा आवाज बघा किती सुंदर वाटत होता. असं वाटत होतं टेरेसवरून खाली जायलाच नको. इतकं छान असं टेरेसवर मस्त वाटत होतं. कोकिळेचा आवाज पण सुंदर वाटत होता. ते ग्रीनरी, तो थंडावा, तो पावसाचं वातावरण खूप सुंदर टेरेसवरती वाटत होतं. पण थोडा वेळ आम्ही थांबलो आणि मग नंतर मग खाली आलो बघा गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या तयारीला. कितीही मन म्हणजे निसर्गाला बघा कितीही बघत राहिलं आणि शांत असं एकटं असेल ना तर खरंच मला तर एकटं जेवढं असेल ना तर बरं वाटतं, कारण शांतता असं कधी भेटत नाही शक्यतो अशी. रोजचं आपलं रुटीन ठरलेलं असतं, धावपळ धावपळ, हे झालं की ते, ते झालं की हे, त्यामुळं बरं वाटत होतं. पण बाप्पांचं पण विसर्जन होतं म्हणून मग आम्ही खाली आलो आणि हे बाप्पांचं विसर्जनाचं बघा पुढे. इथे बघा अथर्वची मस्ती. आणि इकडे बघा आईचं जेवणाची तयारी चालू आहे. ती पनीरची भाजी बनवते. माहेरी आल्यावर कसं सगळं निवांत आणि आयतं खायला भेटतं. काय बनवायचा हा प्रश्न नसतो, तर ती विचारते काय खाणार, एवढं म्हणजे मस्त असतं माहेरी गेल्यावर सगळं.
दरवर्षी बघा यांच्यात काही ना काहीतरी असा वेगळा देखावा करण्याचा प्रयत्न असतो. मागच्या वर्षी महादेवाची पिंड केली होती, त्याच्या आधी विठ्ठलाचं हे केलेलं होतं, देखावा केलेला होता आणि यावर्षी बघा आई तुळजाभवानीचा देखावा केलेला आहे. अशा प्रकारे दरवर्षी वेगळं ना काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो आणि खूप सुंदर पण वाटतं ते. मी पण इथं बघा जवळून गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. हे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशीचं आहे बघा. आम्ही अक्कलकोटला दर्शनाला गेलेलो. रविवार पण होता, पौर्णिमा पण होती, म्हणून म्हणलं चला आपण आहे तिथं आता जवळ. मी तर आलं की दरवेळेस जातेच, पण यावेळेस आम्ही सगळेच होतो, त्यामुळं म्हणलं यांना पण चला तुम्ही पण दर्शनाला. पण पौर्णिमा असल्या कारणानं एवढी गर्दी होती ना, जेवढी गर्दी कमी होत होती तेवढी गर्दी वाढत पण होती. पण इतकं सुंदर दर्शन झालं ना, माझं तर दरवेळेस गेल्यावर असं होतं की मी 2-3 वेळेस बाहेर जाते, दर्शन घेऊन परत आतमध्ये येते, परत दर्शन घेते, परत आतमध्ये येते. म्हणजे मला तर तिथून बाहेर पडायलाच स्वामींच्या मंदिरातून म्हणजे बाहेरच पडूशी वाटत नाही, इतकं ते तिथंच थांबावं असं एकटक बघत असं. आणि माझं एक असं आहे की कोणत्याही मंदिरात म्हणजे स्वामींच्या मंदिरात जाऊ दे किंवा इतर कोणत्याही मंदिरात, जर आपलं ज्योतिबाच्या मंदिरात किंवा आई तुळजाभवानीच्या मंदिरात गेलं ना, असं आहे की तिथं गेल्यावर माझे डोळे आपोआप खरंच भरून येतात. असं इतकं म्हणजे मला तर मंदिरातून खरंच ना निघायलाच नको वाटतं. आणि इथं बघा आम्ही आता परत तिथलं मंदिरातलं दर्शन घेऊन इथं आम्ही स्वामींच्या समाधी जिथं घेतली होती तिथं चोळप्पा महाराजांचा वाडा, हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे, तिथं पण आम्ही दर्शनाला आलो होतो आणि तिथं नेमकी आरती चालू होती, ती आम्हाला आरती पण भेटली.
इथं आम्ही थोडेसे व्हिडिओ काढले, थोडेसे फोटो काढले आणि मग निघालो. इथं तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. आणि याच्यानंतर मग आम्ही येता येता बाळेमध्ये गेलो. आमचं कुलदैवत खंडोबा आहे, तर खंडोबांचं पण दर्शन घेतलं आणि निघणार तोच आम्हाला आत्याची नात आमची श्रुतीने पाहिलं आणि तिने काय घरी घेऊन गेल्याशिवाय ती काय ऐकेच ना, त्यामुळं घरी गेलो थोडा वेळ. आणि आत्याच्या घरी गेलो तर बघा इथं क्यूटशी अशी मांजरांची पिल्लं होती. मग काय अथर्व उठायला मागतच नव्हता. थोडा वेळ बसलो त्याच्याबरोबर, खेळला तो आणि मग निघालो. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.